121 रुपये, 22 रुपये, 123 रुपये,
24,
124 रुपये, 25 रुपये,
26,
126 रुपये,
27,
127 रुपये, 130 रुपये,
131 का चल उरक.
131 रुपये, 32 रुपये, 33 रुपये,
येते माणूस मूड मध्ये येतोय येते येते. ये ओ पठाण शेठ, ओ गोलवा सेठ, गोलवा सेठ आओ. फोन किया था, फोन किया था, आप पे नहीं उठाया आपका, आया ही नहीं मेरे को. अरे आया, कॉल चालू रहेगा.
134 रुपये, 35 रुपये, 135 रुपये, 36 रुपये. गावकर बोलायचंय का? कोण कापा, कोण कापा शेटला कांदे बघू द्या. 136 रुपये, 37 रुपये, 138 रुपये, 139 रुपये, 1 2, 140 रुपये, 140 रुपये.
38,
ठीक आहे, या पुढे.
हॅलो, हा बोल.
140 झाले.
13 ते 14, 14.5 कांदे, 15, 15.5 नावाला 16.
काय गरज द्यायचं. 140 रुपये मांडू. 141 रुपये आई बी मान.
22 23 मोकल मोठा, मोकल मोठा.
दोन गुणी शेट जाऊ दे, होऊ दे लाईन. थोडा गुण.
मीडियम मीडियम.
50 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 65 रुपये, 66 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 80 रुपये,
मीडियम. मीडियम माल.
90 करे 80ला परवडत का घ्या द्यायला?
90 रुपये, 90 रुपये भांड गुरुजी.
80 रुपये, 90 रुपये, 95 रुपये, 100 रुपये, 100, 101 रुपये, 5 रुपये, 106, 10, 11, 12, 13, 14, 15,
13,
गोळा माल.
16, 18, 20, 125, 126, 27, 28,
25, 26, 27. भाव वाटे.
127, 130,
30. त्याने नीट काय केले आतापर्यंत ही वेळ आली असती एवढं उलटे पालटे करायचे. 31. बरोबर आहे की नाही बाबा? तुम्हाला कळालं मी काय म्हटलं? मग त्यांना कळालं, तुला तुला सुद्धा कळालं नाही. अरे मग काय आता तू विषय काढाय तूच.
तुम्हाला उत्कल
तुम्हाला तू विषय काढाय तूच. त्याने हे ऐकलं, याने ते ऐकलं, त्याने नीट जख मारले असते तर हे. 32 का?
132 रुपये, 133 रुपये, 34 रुपये, 140 रुपये,
35, 40, 41.
गोळा माल.
141 रुपये, 141 रुपये पठाण.
पाटा जमणार नाही. नाही, संबंध नाही.
141 रुपये झाले.
126, 28, 128, 30,
हा गाणं पाणी पडलं.
मिनिमम.
130 रुपये, 131 रुपये, 32 रुपये, 135 रुपये, 135 रुपये.
मीडियम गोल्टा.
गाडी येसो मार्क पाहिजे थोडा गोल. 100, 110, 11, 112, 15, 125, 26, 130, 131, 132, 33, 135 करा.
12, 25, 30, 31, 32, कर 35.
IB mark.
100.
100 रुपये, 100 रुपये करा.
IB.
IB mark.
Medium माल 100 रुपये झाला मीडियम.
80 रुपये, 85, 90, 91, 95 रुपये, 100 रुपये, 1 रुपया, 11 रुपये, 121, 122, 125 रुपये, 125 रुपये मांडो.
100, 11, 21, 22.
IB करू IB मार्का.
पटन पळून गेले. 100,
100, 110 रुपये, 11 रुपये, 112, 13, 15, 16, 18, 20, 121, 22, 123, 24.
12, 16, 21, 23,
कांदे चांगले.
25,
125, 125, 1 2, 26 रुपये, 27 रुपये, 28 रुपये, 130 रुपये, 130 मांडा IB.
27. 30 करून कोणाला दे.
130 रुपये झाला रेग्युलर माल.
कोट बंबू चाल. ए गोळे गोळे
गोळा माल.
गणो गणो गोळे.
100.
100 रुपये, 110 रुपये, 20 रुपये, 130, 31, 32, 135, 36, 40, 41, 42, 43, 44, 45, 50 रुपये, 51 रुपये,
गोळामाल.
55.
155, 56,
हा.
160 रुपये, डबल एस.
गोळामाल 160 रुपये झाला.
IB mark 10 रुपये, 11 रुपये, 15 रुपये करा.
15.
एल मार्क डबल एल 20 रुपये, 25 रुपये, 50 रुपये.
बदला.
IB mark पुढे चाल.
आडवी नाही, आडव्यात नाही घुसायचं, आडव्यात घुसायचंच नाही. लय लय अडचण आली तरच. 100.
100 रुपये. हे जरा डुप्लिकेट आहे. 100, 110, 20, 130, 35, 150, 160, 161,
50. 60. 61.
गोळामाल.
62.
162, 165, 170, 171 IB.
65. 70.
गोळामाल 171.